अयोध्या प्रभू श्रीरामांची नगरी खास करून सनातनी लोकांसाठी आध्यात्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाची मानली जाते. सोमवार 22 जानेवारी 2024 रोजी भव्य Ram मंदिराच्या गर्भाचा अभिषेक होऊन Ram मंदिरात मूर्तीची स्थापना करण्यात येणार आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते रामलल्लाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. Ram मंदिराच्या पूजेसाठी Mohit Pandey यांची निवड झालेली आहे. हे गाझियाबाद, उत्तर प्रदेश येथील रहिवासी आहे. Ram मंदिरासाठी निवडलेल्या पुजाऱ्यांसाठी काही निकष ठरवण्यात आलेले आहे. त्यात Ram नंदनीय परंपरेचा अभ्यासक असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर Ram मंदिरात पूजा करणाऱ्या पुजाऱ्याला वेद, शास्त्र, संस्कृती या विषयात निपुण असणे आवश्यक आहे. यासाठी 3000 उमेदवारांनी अर्ज केले होते. निवड प्रक्रियेमध्ये पुरोहितांसाठी काही निकष लावण्यात आले होते. त्यामधून 200 जणांना मुलाखतीसाठी बोलवण्यात आले. त्यामधून 50 जणांची निवड झाली व यामध्ये Mohit Pandey यांचे नाव चर्चेमध्ये आहे. Mohit Pandey तिरुपती तिरुमाला देवस्थानम यांच्याद्वारे संचालित श्री व्यंकटेश्वर वैदिक विद्यापीठ येथे वैदिक शास्त्राचे अभ्यास करत आहे. सध्या Mohit Pandey सामवेद विभागात प्रथम वर्षाला शिकत आहे. त्यांची Ram मंदिरातल्या सामवेद शाखेत आचार्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. Ram मंदिराचे मुख्य pujari म्हणून satyendra das यांचे नाव चर्चेत आहे. गेल्या 31 वर्षापासून ते Ram जन्मभूमी मंदिराचे मुख्य pujari आहे. मित्रांनो, अशाच आध्यात्मिक आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.